24x7 पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून देशभरात मलकापूरची ओळख करून देणारे मनोहर शिंदे भाऊ यांची सध्या अवस्था केविलवाणी झाली आहे. कोणत्या पक्षात जायचे, कोणत्या पक्षात आपल्याला मान सन्मान मिळेल, कोणत्या पक्षाच्या माध्यमातून मलकापूरचा विकास होईल, असे विविध प्रश्न सध्या भाऊंच्या समोर पडलेत. गेल्या अनेक दिवसापासून भाजपमध्ये मनोहर शिंदे भाऊ प्रवेश करणार, मात्र हा प्रवेश सध्या लांबणीवर पडत चालला आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, अनेक पक्षाचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत. तरीसुद्धा भाऊ काळजी आणि विचारात आहेत. कोणत्या पक्षात जायचे, कोणत्या पक्षात काम करावं लागणार आहे, कोणत्या नेत्याच्या हाकेला धावावं लागणार आहेत, या पक्षात गेल्यानंतर आपल्याला मान सन्मान मिळेल का, मलकापूरचा विकास होईल का, असे नाना प्रकारचे प्रश्न भाऊंना सध्या भेडसावत आहेत. त्यामुळे सध्याची मानसिक स्थिती पाहिली तर भाऊनी अद्याप कोणत्या पक्षात जायचे हा निर्णय घेतलेला नाही. मात्र अनेक जण भाऊंच्या कोणत्या पक्षात जाणार याकडे डोळे लावून बसलेत. भाजपमध्ये भाऊ गेले तर कराडचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून काम भाऊंना करावं लागणार आहे. तिथे गेल्यानंतर आधीच भाजपमध्ये भाऊ गर्दी झाली आहे, त्यामुळे योग्य आपल्याला मान सन्मान मिळेल का? अतुल भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली त्यांना भाजपमध्ये काम करावं लागणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळे भाऊंची स्थिती सध्याच तरी स्थिरावली आहे. अजितदादांच्या गटात देखील त्यांना प्रवेशासाठी खुणावलं जात आहे. मात्र भाऊनी सध्या टेक अँड वॉच अशी सावध भूमिका घेतली आहे. तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने गटात देखील त्यांना सध्या मागणी आहे. मात्र भाऊनी सध्या सावध पवित्रा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मलकापूरचा विकास हे उद्दिष्ट आणि ध्यास घेऊन राजकारणात आलेले मनोहर शिंदे हे एकेकाळचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर समर्थक म्हणून परिचित होते. मात्र त्यांनी आता पृथ्वीराज चव्हाण यांची साथ सोडण्याचा निर्णय का घेतला आहे, काय त्यांची समीकरणे आहेत, कोणती कारणं आहेत, हे मात्र गुलदस्त्यात लपलं आहे. मात्र भाऊंचा भाजपमध्ये प्रवेश झाला तर आपलं काय होणार अशा विचारात आता भाजपमधील काही मंडळी सध्या असताना आपल्याला दिसते. भाऊंनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर आपला मान सन्मान कमी होणार का, आपल्याला पुन्हा राजकारणात सक्रिय होता येणार का, अशा विविध प्रकारचे प्रश्न सध्या भाजपमध्ये जे दाखल झालेले आहेत त्यांना पडलेला सध्या दिसून येतो. त्यामुळे मलकापूर स्थिती येणाऱ्या भविष्यकाळात काय होणार, मलकापूरचा विकास होणार की भकास होणार, हेच पाहणे आता औचित्याचे ठरणार आहे. मात्र भाऊ कोणत्या पक्षात जाणार, कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार हे येणारा काळ आणि वेळ सांगेल. असलं मुल्ला, कराड वार्तासाठी.
शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही त्यांच्यावर करतो प्रश्नांचा भडीमार.